कोणाशीही युती करा पण शिंदेंशी नाही असं उद्धव ठाकरेंनी दरडावून देखील कोकणात एक धक्कादायक समीकरण आता उदयास येते. सत्तेसाठी काहीही अशा पावित्र्यात असलेल्या शिंदे आणि ठाकरेंच्या कोकणातील काही नेते आता आगामी स्थानिक निवडणुकीत एकत्रित आघाडी करून सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतात. त्यामुळे ज्या कोकणात आज बहुतांश ठिकाणी महायुतीने वर्चस्व प्रस्थापित केलेलं दिसतंय तिथे ही शिंदे आणि ठाकरे गटाच्या युतीची नेमकी काय योजना आखली जाते आणि असं समीकरण कसं काय शक्य होतंय? महत्वाचं म्हणजे यातून या दोन्ही गटांना नेमकं काय साध्य करायचंय सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका लागल्यात आणि याच पार्श्वभूमीवर कोकणात आपण विचारही करू शकत नाही असं एक समीकरण बनतंय, ते म्हणजे शिंदे आणि ठाकरेंच्या गटाची आघाडी. होय, स्थानिक निवडणुकींच्या तोंडावर कोकणातील राजकीय हालचालींना आता वेग आलाय. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता व्यक्त होते. यासाठी शहर विकास आघाडी नावाची नवीन आघाडी निर्माण करून दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. इतकंच नव्हे तर कणकवली शहरात याबाबत गुप्त बैठक झाल्याची देखील माहिती मिळते. या बैठकीला ठाकरेंचे माजी आमदार वैभव नाईक तसेच शिंदेंचे माजी आमदार राजन तेली तसेच स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत हे उपस्थित होते. आणि याच बैठकीत नगरपंचायतींच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही एकत्र येण्याची चर्चा झाल्याची माहिती समोर येते, जेणेकरून आता राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. कणकवलीत ही शहर विकास आघाडी करून शिंदे आणि ठाकरे असे दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता आहे आणि हे प्रत्यक्षात आल्यास संदेश पारकर हे कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील हे देखील ठरल्याचं समजतंय. दरम्यान सध्या तरी याबाबत फक्त चर्चा सुरू असून येत्या दोन ते तीन दिवसात यावर निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या या अनोख्या आघाडीची लगबग वरिष्ठ पातळीवर मान्य होणार का आणि इथले शिंदेंचे आमदार निलेश राणे जे आहेत त्यांची भूमिका नेमकी काय असेल हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरेल. बरं, यावर शिंदेंचे माजी आमदार राजन तेली म्हणतात की या प्रस्तावावर कुठलाही निर्णय झालेला नाहीये, वरिष्ठांपर्यंत तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. गावातील प्रमुख मंडळींचा अशा प्रकारचा प्रस्ताव आलेला आहे, मात्र अजून त्यावर निर्णय झालेला नाहीये. अंतिम निर्णय वरिष्ठच घेतील. भाजपने इथे स्वबळाचा नारा दिल्याने धर्तीवर इतर प्रमुख लोकांनी समोरासमोर बसून चर्चा केली आणि असा प्रस्ताव दिल्यानंतर वरिष्ठांना तो पाठवण्यात आला. वरिष्ठ काय निर्णय घेतील ते बघू असं राजन तेली म्हणाले.
परिणामी तेली म्हणाले त्याप्रमाणे निश्चितच दोन्ही पक्षांचे वरिष्ठ याबाबत काय निर्णय घेतायत आणि या आघाडीला ग्रीन सिग्नल देतायत की रेड हे पाहावं लागणार आहे. शिवाय कणकवली मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत, त्यामुळे हे खरोखरच त्याही दृष्टीने किती शक्य आहे हे देखील बघावं लागेल. महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंनी तर आधीच शिंदेंच्या शिवसेनेशी युती न करण्याची भूमिका घेतली आहे, त्यामुळे वैभव नाईक आणि त्यांचा गट उद्धव ठाकरेंना याबाबतची गळ घालू शकतील का आणि यात शिंदेंची भूमिका काय असेल, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.